आज आपण कोकणातला paramparik पदार्थ तो म्हणजे तांदळाची khir कशी बनवायची ते बघणार आहोत. गणपती आणि गौरीच्या नैवेद्यासाठी किंवा इतर शुभकार्यांसाठी नैवेद्यासाठी आवर्जून बनवली जाणारी तांदळाची khir बनवायला अगदी सोपी आहे आणि चवीला सुद्धा छान लागते. स्वागत आहे सर्वांचं Shilpa Home Kitchenमध्ये. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर इथे khir बनवण्यासाठी मी पाव कप बासमती तांदूळ घेतलेला आहे. बासमती किंवा इंद्रायणी हा वापरू शकता, कारण हा सुवासिक तांदूळ असतो, तर त्यामुळे खिरीला छान सुगंध येतो. तर हे घेतलेले पाव कप तांदूळ मी स्वच्छ धुवून एका चाळणीमध्ये ठेवलेत साधारण अर्धा तास. तर सर्व पाणी निथळून झालं की मग आपण हे कढईमध्ये मंद आचेवरती हे भाजून घेणार आहोत आणि त्यानंतर मिक्सरमधून आपण या तांदळांचा रवा बनवून घेणार आहोत. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तांदूळ धुतल्यानंतर एखाद्या कपड्यावरती वाळवून घ्यायचे पंख्याखाली, तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर मग थोडेसे भाजून घ्यायचे आणि मग आपण या तांदळांचा मिक्सरमधून रवा करून घेणार आहोत. तर आता मी मंद आचेवरती हे तांदूळ छान असे भाजून घेते. हलकासा तांबूस रंग येईपर्यंत मी 3 ते 4 मिनटं असं छान भाजून घेतलेलं आहे आणि आता हे होत आलेले आहेत. तर बघू शकता छान असे भाजून झालेले आहेत तांदूळ. आता हे थंड करून घ्यायचं आणि मग आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर मिक्सरला बारीक करताना लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला अगदी बारीक पावडर नाही बनवायचे, थोडं जाडसरच आपल्याला हे असं ठेवायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे तर हे झालेलं आहे. आता गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. तर कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकलं आहे. तूप छान वितळलं की आपण यामध्ये कट करून घेतलेले ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेणार आहोत. तर हे आपण खिरीमध्ये वापरणार आहोत. तर इथे मी काजू, बदाम आणि मनुका, थोडे पिस्ते असे कट करून घेतले. तर आता आपण हे तुपामध्ये छान फ्राय करून घेऊया. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही घेऊ शकता. तर इथे अगदी सोनेरी रंग येईपर्यंत छान असे फ्राय करून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स फ्राय करताना नेहमी गॅस कमी ठेवायचा, कारण तूप जास्त तापलं की यामध्ये काजू आणि बदाम हे जास्त करपण्याची शक्यता असते. तर अगदी कमी गॅसवरती आपण हे छान असे फ्राय करून घेऊयात. तर हे झालेले आहेत, आता मी हे काढून घेते.
आणि आता याच कढईमध्ये आपण जो बारीक करून घेतलेला तांदळाचा रवा आहे तर तो यामध्ये 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचा आहे. तर याआधी आपण तांदूळ छान भाजून घेतलेले आहेत. तर आता फक्त 2 ते 3 मिनटं हा रवा तुपावरती भाजून घ्यायचा आहे आणि बघू शकता हे झालेलं आहे. आता यामध्ये अर्धा कप खोवून घेतलेलं ओलं खोबरं ते यामध्ये टाकून घ्यायचं आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे छान परतून झालं की आपल्याला यामध्ये दूध ओतून घ्यायचं आहे. तर मी इथे khir बनवण्यासाठी अर्धा लिटर दुधाचा वापर केलेला आहे. तर हे पूर्ण अर्धा लिटर दूध हलकं गरम केलेलं आहे. तर हे आता यामध्ये टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. गरज वाटली तर नंतर आपण थोडं घेऊ शकतो दूध, पण सुरुवातीला मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आणि गरम दुधामध्ये मी केशर भिजण्यासाठी ठेवली होती, तर हे दूध यामध्ये ओतून घेते. त्यामुळे छान सुगंध आणि कलरसुद्धा छान येतो, हलका पिवळा असा रंग येतो खिरीला. तर हे सुद्धा टाकून घेतलं आहे आणि अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे khir बनवण्यासाठी आपण साखरेच्या ऐवजी गुळाचा वापर करणार आहोत. तर मी गूळसुद्धा चिरून ठेवलेला आहे. तर पाव कप आपण तांदूळ घेतलेत, तर त्यासाठी मी अर्धा कप बारीक चिरलेला गूळ वापरणार आहे. तर गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यामध्ये जे तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स होते तर ते यामध्ये टाकून घेतले आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पूर्ण शिजू द्यायचं. एक छान उकळी आली की हळूहळू हे मिश्रण अगदी दाटसर होतं आणि khir छान घट्ट झाली की मग आपण यामध्ये शेवटी गूळ ॲड करणार आहोत. तर गूळ सुरुवातीला नाही टाकायचा, नाहीतर दूध फाटण्याची शक्यता असते. तर गूळ आपण अगदी शेवटी टाकणार आहोत. तर बघू शकता अगदी दाटसर झालेलं आहे मिश्रण आणि आता आपण यामध्ये गूळ टाकून घेऊ. त्याबरोबरच वेलची पावडर फ्लेवरसाठी, तसंच जायफळ पावडर. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं. खिरीमध्ये गूळ टाकल्यानंतर गूळ छान वितळलं की थोडंसं पातळसर मिश्रण होतं. तर आता मी अगदी एक चिमूटभर यामध्ये मीठ टाकून घेतलं आहे. त्यामुळे गोड जरी पदार्थ असला तरी अगदी चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं, त्यामुळे टेस्ट खूप छान येते. आणि ही बघू शकता अगदी दाटसर झालेली आहे. आता तुम्हाला यापेक्षा जर का पातळ हवी असेल तर यामध्ये दूध ॲड करू शकता. नंतर जर दूध वापरणार असाल तर ते हलकं गरम करून घ्यायचं आणि मग वापरायचं, पण मी अशी दाटसरच ठेवलेली आहे. तर बघू शकता खूप छान झालेले आहे khir आणि वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेत आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे, अगदी हलका पिवळा.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.